आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. विकसित भारत संकल्प यात्रा आत्तापर्यंत देशातल्या 1 लाखांपेक्षा जास्त ग्रामपंचायतींपर्यंत पोहोचली आहे. सुमारे 4.5 कोटी नागरिकांनी या यात्रेत भाग घेतल्याचं आणि 3 कोटींपेक्षाही अधिक नागरिकांनी भारताला विकसित बनवण्याची शपथ घेतल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाअंतर्गत 1 कोटींहून अधिक आयुष्मान कार्डांचं वाटप झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील बेडग या ठिकाणी गावकऱ्यांनी या यात्रेचं उत्साहात स्वागत केलं. अनेक लाभार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. एका लहान मुलाची हृदय शस्त्रक्रिया शासकीय योजनेतून झाल्याचा अनुभव त्याच्या आजीने सांगितला.
एका योजनेमध्ये बाळाचे म्हणजे माझ्या नातवाचे दर्शनचे ऑपरेशन झालेले आहे. खाजगीमध्ये आम्हाला भरपूर खर्च सांगितलेला होता, त्यामुळे आम्हाला ऑपरेशन करणं अशक्य होतं. पण ह्या योजनेअंतर्गत हृदयाचे ऑपरेशन चांगले झालेले आहे बाळाचे आणि बाळ आनंदी आहे, सुखी. आम्ही सगळेजण आनंदात आणि सुखात आहोत आणि त्यामुळे मी सरकारचे भरपूर धन्यवाद, आभार.
विकसित भारत यात्रेचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी छत्रपती संभाजीनगर इथं आकाशवाणीच्या माध्यमातून केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक विस्तारासाठी 100 कोटींचा निधी देण्यात येईल. स्मारकाची रचना आकर्षक आणि भव्य प्रकारची करावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात स्मारकासंदर्भातल्या आढावा बैठकीत दिले. उपमुख्यमंत्र्यांनी पुण्यातल्या राष्ट्रीय स्मारक भिडेवाडा, महात्मा फुलेवाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या जागेवर आज सकाळी भेट देऊन पाहणी केली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य लक्षात राहावं आणि भिडेवाडा इथं मुलींची पहिली शाळा सुरू झाली हे पुढच्या पिढीला कळावं या पद्धतीनं सर्व स्मारकाची रचना करण्याचा प्रयत्न असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. देशात काल दिवसभरात कोविडचे 423 नवे रुग्ण आढळले, तर 4 रुग्णांचा मृत्यू झाला. त्यातले 2 केरळात तर 1 कर्नाटक आणि राजस्थानमधला होता. राज्यात 15 नवीन रुग्ण आढळले. कोरोनाच्या JN.1 या नवीन व्हेरियंटचे रुग्ण आढळले असले तरी नागरिकांनी घाबरून न जाता कोविड अनुरूप वर्तणुकीचं काटेकोर पालन करावं असं आवाहन सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलं आहे. आज राष्ट्रीय शेतकरी दिन आहे. देशाचे माजी प्रधानमंत्री दिवंगत चौधरी चरणसिंग यांच्या स्मरणार्थ 23 डिसेंबर हा त्यांचा जन्मदिन दरवर्षी शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी प्रधानमंत्री चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे.
सोलापुरातल्या लोकमंगल संस्थेचे यंदाचे राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार जाहीर झाले आहेत. वसंत गायकवाड, शांता गोखले आणि राजू बाविस्कर यांना पुरस्कार मिळाला आहे. साहित्य क्षेत्रातल्या लक्षणीय कार्याबद्दल पुण्याच्या कलासक्त संस्थेला गौरवण्यात येईल. या पुरस्कारांचं स्वरूप 25,000 रोख आणि स्मृतिचिन्ह असं आहे. सोलापूरच्या स्थानिक कलाकृतीसाठी देण्यात येणारा 11,000 रुपयांचा पुरस्कार समीर गायकवाड यांना देण्यात येईल. येत्या 7 जानेवारीला पुरस्कार वितरण होईल, अशी माहिती संस्थेतर्फे आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. सोलापुरात लोकमंगल ही संस्था सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात 8 वर्ष कार्यरत आहे. येत्या जानेवारीमध्ये होणाऱ्या शतक महोत्सवी नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं बीडमध्ये उद्या रविवारपासून नाट्यकलेचा जागर या स्पर्धात्मक महोत्सवाला सुरुवात होणार आहे. 24 डिसेंबर ते 26 डिसेंबर या कालावधीत नाट्यकर्मींसाठी होणाऱ्या या महोत्सवात बीडसह राज्यातल्या इतर 22 केंद्रांवर एकांकिका, बालनाट्य, एकपात्री, नाट्य अभिवाचन, नाट्यछटा, नाट्यसंगीत, पद गायन स्पर्धा होणार आहेत. 36व्या महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संमेलनाचं उद्घाटन आज सांगलीत शांतिनिकेतन इथं पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर यांच्या हस्ते झालं. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनात अध्यक्ष अजित पाटील यांना तसंच रवींद्र होरा, सुरेश गायकवाड यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. पक्ष्यांवर आधारित दिनदर्शिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. मुंबईच्या वानखेडे मैदानावर भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला संघांमधल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशी भारताचा डाव 406 धावांवर संपला. यामुळे भारताला पहिल्या डावात 187 धावांची आघाडी मिळाली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या डावात 3 गडी बाद 171 धावा झाल्या होत्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.